नमस्कार मित्रांनो, आज आपण हळदीची बीज प्रक्रिया कशा पद्धतीने करतात ते पाहणार आहोत. आपण सुरुवातीला हळद अशी बाहेर काढून घ्यायची. आपण हे पोत्यात भरून ठेवली होती, पोत्यातून आता ही बाहेर काढली. बाहेर काढल्यानंतर आपण दोन मोठे गंज घेतले, त्यामध्ये पाणी टाकलं आणि पाण्यामध्ये आपण हे मेटॅलॅक्झिन 35% प्रवाही आणि थायमॅक्थॉक्झान हे दोन घटक आपण पाण्यात टाकलेले आहेत आणि त्यामध्ये आपण हळद टाकली. हे हळद आपण या पाण्यात टाकली आणि या पाण्यातून काढून घेतलेली आहे काही, ते आपण इथं पाहत आहोत. ही बीज प्रक्रिया झालेली हळद आहे. हे थोडा वेळ सुकू दिल्यानंतर आपण हे लागवण करू शकतो. आता पाहू शकता आपण तिकडे हळद लागवण चालू आहे. आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये हळद कशा पद्धतीने लावतात ते आपण पाहणार आहोत. आज आपण फक्त बीज प्रक्रिया कशा पद्धतीने केली ते पाहिलेली आहे आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण हळद लागवण पाहणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे, यामुळे कुठलेही कीड लागत नाही आणि हळद चांगल्या पद्धतीने उगवण शक्ती होते.